बंधू आणि भगिनींनो, किरण गवळींनी अतिशय अभ्यासपूर्ण, खरं म्हणजे त्यांना फार वेळ कमी मिळाला, पण कमी वेळामध्ये सुद्धा अत्यंत अभ्यासपूर्ण आपणाला अवकाश दर्शन, आकाश दर्शन घडवलं. ते घडवीत असताना कित्येक वर्षाचा अभ्यास, कित्येक वर्षाचा प्रयास हा आपणाला ठाई ठाई दिसून येतो. आपलं सर्व आयुष्य त्यांनी या गोष्टीला घालवलेलं आहे. हा यामुळं तुम्हाला ग्रहताऱ्यांची माहिती मिळेल यात शंकाच नाही. म्हणजे या पलीकडे जाऊन त्यांना एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजे खगोलशास्त्र वेगळं आणि ज्योतिषशास्त्र वेगळं. ज्योतिषशास्त्र हे तुम्हाला तुमच्या नशिबी काय ग्रह असतील, राशीत काय ग्रह असतील, त्याप्रमाणे तुम्हाला सुख आणि दुःख हे तुम्हाला मिळत राहील. साडेसाती तुमच्या पाठीशी लागेल. खगोलशास्त्रामध्ये हे बसत नाही, हे ज्योतिषशास्त्रामध्ये बसतं. आणि मोठमोठ्या शास्त्रज्ञांचं असं मत आहे, डॉक्टर नारळीकरांच्या सारख्या शास्त्रज्ञांचं आणि अनेक सर्व शास्त्रज्ञांचं मत असं आहे की फलज्योतिषशास्त्र हे एक आभास निर्माण करणार, हे काही खरं नाही. तेव्हा ह्या दोन गोष्टी जरी आपण समजून घेतल्या तरी हा जो आजचा जो प्रोग्राम आहे तो एक प्रकारे सार्थकी लागला असं मी समजतो. कोणती गोष्ट, तर हे सगळं आहे ना, हे विज्ञान आहे. आणि पृथ्वी, सूर्य आणि चंद्र यांच्या हालचालीनं हे निर्माण होतात, ग्रहण निर्माण होतात, हे विज्ञान आहे. पण राहू आणि केतू हे दोन त्याला गिळंकृत करतात सूर्याला, आणि मग सूर्यग्रहण लागतं. या अशा प्रकारच्या अंधश्रद्धा गेल्या कित्येक शतकापासून सुरू आहे. सूर्यग्रहण असेल तर का बघायचं नाही त्यांनी सांगितलं, पण त्यातून अंधश्रद्धा अशी निर्माण झाली की गरोदर बायकांनी सूर्यग्रहण बघायचं आणि भाज्या बिज्या काही चिरायच्या नाही, कारण भाज्या चिरल्या तर जे निर्माण होणार मूल त्याचा ओठ असा कधी चिरला जातो. त्यापेक्षा बाई म्हणते भाजी आज राहून दे चिरायची, बिन चिरताच भाजी खाऊया. तेव्हा हे आपण आयुष्यभर जपलं पाहिजे. ही वैज्ञानिक दृष्टी आपल्यामध्ये आपण निर्माण केली आणि आपल्या पुढच्या पिढीला जर दिली ते अंधश्रद्धाळू होणार नाही. म्हणजे खगोलशास्त्र हे जे हे जे आतापर्यंत त्यांनी सांगितलं हे खगोलशास्त्र आहे. आणि भटजीकडे तुम्ही जाता आणि पन्नास रुपये किंवा शंभर रुपये ठेवून जे तुम्ही जाणून घेता ते फलज्योतिषशास्त्र आहे. ज्योतिष ज्योतिषशास्त्र वेगळं आणि खगोलशास्त्र वेगळं. टॉलमीपासून ते अगदी अलीकडच्या एपीजे अब्दुल कलाम पर्यंत जे काही शास्त्रज्ञ होऊन गेले ते सगळे शास्त्रज्ञ वैज्ञानिक विचाराचे होते. तेव्हा तुम्ही मंडळींनी वैज्ञानिक विचार अंगीकारला पाहिजे. आता काय अवघड होऊन बसलंय. आमचे संरक्षण मंत्री फ्रान्समध्ये जातात आणि तिथलं जे काही आधुनिक काय नाव त्या विमानाचं, Rafale, त्या राफेल विमानाच्या त्या विमानाचे जे टायर्स असतात त्याच्या खाली लिंबू ठेवतात.
Rafale Rafale.
अरे मग आम्ही आमचे जे भाऊबंद गल्लीबोळातून लिंबू बांधतात आणि हे बांधतात, मिरच्या बांधतात, त्याच्यात आणि त्या राजनाथ सिंह मध्ये काय फरक आहे हो? या देशाचा संरक्षण मंत्री जर लिंबू हे करत असेल तर हा देश कुठे निघाला आहे, कुणीकडे नेतोय आम्ही? अशा या अवस्थेमध्ये आजूबाजूच्या अशा प्रकारचे शास्त्रीय प्रयोग शास्त्रीय प्रयोग लोकांनी बघितले पाहिजेत. आणि नुसते डोळ्यानं पाहिलं आणि या डोळ्यानं सोडून दिलं, या कानानं ऐकलं, या कानानं सोडून दिलं, असं होता कामा नये. वैज्ञानिक दृष्टी म्हणजे काय? साधे साधं सोपं आमच्या तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. एवढा सांगतो आणि थांबतो. सगळं जग पळतंय म्हणून आपण पळायचं. तर तुकाराम महाराज काय म्हणतात? सत्य असत्याशी मन केले ग्वाही. ग्वाही म्हणजे साक्षीदार. सत्य म्हणजे काय, असत्य म्हणजे काय, मनाला विचारा, मनाला साक्षीदार बनवा. मानियले नाही बहुमता. मी बहुमताला मानत नाही. सगळं जग जाते मेंढरासारखं, पण तुकाराम महाराज गेले नाही. तुकारामाने विचारलं आपल्या मनाला, अरे हे खरं आहे का? बुद्धीला जरा विचारा आणि मग तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोनाचा स्वीकार करावा, बुद्धीचा स्वीकार करावा. बुद्धीला याचा अर्थ सणवार करू नयेत असं नाही, पांडव घालू नयेत, गवळणी घालू नये, ही आपली संस्कृती आहे, ती जपली पाहिजे थोडा तो आपण. पण त्यानंतर जे अंधश्रद्धा येतात, किती सांगावं तुम्हाला. आता काल परवाच गणपतीची जयंती झाली. जयंती म्हणजे गणपतीचा जन्म. तुम्हाला काय माहिती झालं, कसं माहिती झालं गणपती अमुक दिवशी जन्मला? कोण होतं का? किंवा ह्या आता ती श्रद्धा आहे, श्रद्धेने करायला काय हरकत नाही, त्या निमित्ताने चार लोक गोड खातात, पण त्या पाठीवर श्रद्धा वेगळी आणि अंधश्रद्धा वेगळी लक्षात घ्या. किंवा श्रद्धेला आम्ही धक्का लावत नाही, परंतु त्यातून होणारी अंधश्रद्धा ही विज्ञानानं नष्ट केली पाहिजे आणि विज्ञान ही अंधश्रद्धा नष्ट करते. गॅलिलिओच्या गॅलिलिओच्या काळामधला युरोप आणि मी केपलरच्या काळातला युरोप एकदम भिन्न.
केपलरचा सूर्यमध्य सिद्धांत जो आहे तो गॅलिलिओनं सांगितलेला होता, गॅलिलिओनं सांगितला होता, पण गॅलिलिओला आपले शब्द परत घ्यावे लागले. आणि त्यानंतर केपलरचा सिद्धांत, केपलरचा उदय उदय झाला आणि पुढे तरी न्यूटन जन्माला आला आणि न्यूटननं तर सगळ्या जगामध्ये प्रकाश टाकला. मग पुढे आईन्स्टाईन निर्माण झाली. पुढे आपल्यापेक्षा चारशे वर्ष पुढे युरोप गेला, आपण चारशे वर्ष पाठीमागे आहे. आज आम्ही मोबाईल वापरतो. आमच्या शेतामध्ये भांगलणारी बायको किंवा स्वयंपाकघरामध्ये भांडी घासणारी बाई ही सुद्धा मोबाईल वापरते. पण मोबाईल वापरणं म्हणजे आधुनिक झाली नव्हे. मोबाईल वापरणं म्हणजे आधुनिक झाली नव्हे. आधुनिक होण्यासाठी आधुनिक दृष्टिकोन स्वीकारला पाहिजे, वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारला पाहिजे. पूर्वी रोग हे दैविक अवकृपेनं, देवाच्या अकृपेनं हे जीवी येतात, लोक मरतात, हे पूर्वी मानलं जायचं. पण रोग हे जंतूमुळे होतात हा सिद्धांत जेव्हा लागला तेव्हा त्या जंतूला मारणारी औषधं तयार झाली आणि हजारो लाखो लोक वाचले, गंडादोराने वाचले. तर हा वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारावा. आणि हे मी गेले जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष माझी पुस्तक आहेत शिवाजी विद्यापीठामध्ये. शिवाजी विद्यापीठामध्ये सायन्स, टेक्नॉलॉजी अँड डेव्हलपमेंट म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान आणि प्रगती असा एक विषय आहे. आणि तो विषय मी गेले जवळजवळ किती वर्ष बघा की आता सत्तर पासून, म्हणजे सत्तर आणि तीस आणि पंचवीस पंचावन्न वर्ष माझी पुस्तक आहे.
पंचावन्न
पंचावन्न वर्ष. कॉम्प्युटरचा कुठे आहे हो? राहू दे, राहू दे, त्याचं काय करायचं. कॉम्प्युटरचा नुकताच शोध लागला होता, नुकताच. त्यावेळी आम्ही लिहिलेली जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकात काय म्हटलं, उद्या हे काही वर्षांनी कॉम्प्युटर हा असू द्या, कॉम्प्युटर हा चित्र काढेल, कॉम्प्युटर हा डिझाईन्स काढेल, तुमच्या इमारतीला कसा रंग द्यायचा ते कॉम्प्युटर सांगेल, कॉम्प्युटर लग्न जमवेल. म्हणजे हे किती सालचं, एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशी सालचं, त्यावेळी नुकताच कॉम्प्युटर सुरू झाला. आज या सगळ्या गोष्टी सत्यात आलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी सत्यात आलेल्या आहेत. तेव्हा मित्रो आणि बंधू आणि भगिनीनो, एवढं जरी आजच्या या याच्यातून शिकलात तुम्ही की विज्ञान विज्ञानाची कास धरल्यामुळं देश पुढे जात असतो, अंधश्रद्धेनं देश पुढे जात नाही. अंधश्रद्धेनं आपण अज्ञानातच जातो, बुडत असतो. किंवा कॉम्प्युटर वापरणं कॉम्प्युटर वापरणं किंवा मोबाईल वापरणं म्हणजे आधुनिक होणं नव्हे. आधुनिक विचार, वैज्ञानिक विचार स्वीकारणं म्हणजे आधुनिक. तेव्हा खगोलशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र, ज्योतिषशास्त्राचा स्वीकार करणं म्हणजे अंधश्रद्धेचा स्वीकार करणं आणि खगोलशास्त्राचा स्वीकार करणं म्हणजे वैज्ञानिक दृष्टीचा स्वीकार करणं, या दोन गोष्टी भिन्न भिन्न आहेत. एवढं जरी या लहान मुलांनी, लहान मुलांच्यावर संस्कार करा ना, विज्ञान म्हणजे काय तेव्हा फार चांगल्या पद्धतीने चालला. वेळ कमी पडला खरं म्हणजे लवकर सुरू करायला पाहिजे होतं, पण ते होऊ शकलं नाही. तेव्हा आता थोडक्यात आम्हाला चंद्रदर्शन दाखवा आणि जेवायला घाला, लवकर निरोप द्या.
थोर थोर इतिहास संशोधक जयसिंगराव पवार सर सतत आपल्यामध्ये आले, आमच्या विनंतीला मान देऊन आले. त्यांनी पूर्ण वेळ आपला कार्यक्रम बघितला आणि सगळ्यात शेवटी या कार्यक्रमाची सांगता करत असताना त्यांनी मोलाचं जे मार्गदर्शन केलेलं आहे तर ते आपल्या सर्वांसाठी मार्गदर्शन राहील, प्रेरणादायी राहीलच. तर त्याबद्दल मी सरांचे मी आभार मानतो, वैद्य साहेबांचे पण मी आभार मानतो. पेडणेकर सर माझे विज्ञानाच्या पाया पाचवी ते दहावीचा घालणारे पेडणेकर सर आहेत, त्यांचे पण मी त्यांनी इथं उपस्थिती दाखवल्याबद्दल विनंतीला मान दिल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम इथं संपला असं मी जाहीर करतो. आता फक्त उरलेला आहे दुर्बिणीतून चंद्रदर्शन.
आभार मानावं, त्यांचे आभार माना की फार्म हाऊसच्या.
हा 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 नाही, नाही. हा, हा, ठीक आहे ठीक आहे. आता आता काय करूया, फार्म हाऊस आपल्याला आता इतर ठिकाणी भरपूर पैसे घेतात, परंतु विनामूल्य फार्म हाऊस आपल्याला उपलब्ध करून दिलं, त्यामुळे फार्म हाऊसचे मालक यांचे सुद्धा मी
हा, काय? आपल्या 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 सगळ्यांचं फार्म हाऊस आहे आणि आपल्या साठीच राहणार आहे ते.
अहो, हे तुमचा मोठेपण आहे.
आणि आणि अतिशय तुम्ही चांगल्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हा, नाही ते सगळं आहे.
आम्हाला खूप असं ज्ञान दिलेलं आहे. अभिषेक सर.
हा तर फार्म हाऊसच्या मालकांचे पण आपण आभार मानूया आणि सर्वांचेच आपण तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आभार.
सर्वांचे.
तुम्ही शांततेने तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानतो. हा कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर करतो.